Rane Konkan tourism, Rane Konkan पर्यटन, car booking, room booking, water sports, sightseeing, holiday package available. Mitesh Rane, दूरध्वनी क्रमांक 9773563242.
चला सर घेताय ना?
हे करू का? साहेब, अडीच वर्षानंतर महाविकास आघाडी.
ओके ओके साहेब, आज अडीच वर्षानंतर निवड झाली नगराध्यक्षपदी, भाजपचा नगरसेवक होतोय, कसं पाहताय आपण याकडे?
<clears throat> कुडाळच्या विकासासाठी ज्यांनी ज्यांनी आज मतदान केलं त्या सगळ्यांचं मी अभिनंदन करतो, त्यांना पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. एक चांगला कारभार ह्या निमित्ताने आम्हाला देता येईल. नवीन नगराध्यक्षा सौ शिरवलकर यांना मी शुभेच्छा देत असताना पुढचा कारभार हा पारदर्शक असावा, जनतेच्या हिताचा असावा, अशाही त्यांना मी शुभेच्छा देतो. मागच्या अडीच वर्षामध्ये जे काही झालं नाही, प्रयत्नही झाले नाहीत या शहरामध्ये, ते चित्र आता मला उलटून 21व्या शतकातलं शहर आपल्या कुडाळातलं दिसावं, असावं, लोकांना ते अनुभवायला मिळावं यासाठी मी प्रयत्न करणार आहे. नगराध्यक्षा जे आता नवीन झालेले आहेत त्यांनाही मी हेच सांगेन की आपण पण कुडाळच्या विकासासाठी आपलं योगदान हे जनतेच्या माध्यमातून जनतेने कौतुक करावं असं योगदान आपलं या शहरासाठी असावं. आणि मला खरोखरच या गोष्टीचं समाधान आहे की आमच्या सगळ्या नगरसेवकांनी आज आपली महायुतीची सत्ता आणली. आमचा शिवसेनेचा महायुतीचा आज नगराध्यक्ष आज इकडे Kudal नगरपंचायतीमध्ये आज विराजमान झाले. त्या गोष्टीचा खरोखरच समाधान आहे आणि आनंद आहे.
महाविकास आघाडीचं साहेब एक मत फुटलंय, नेमकं काय कारण होतं फुटण्याचं?
मी जसं माझ्या प्रतिक्रियेमध्ये सांगितलं, ज्यांनी ज्यांनी या प्रक्रियेमध्ये मतदान केलं ते कुडाळच्या विकासासाठी केलं असं मी समजतो. त्यांना असं वाटत असावं की तिकडे अडीच वर्षामध्ये काहीच झालेलं नाही, पुढच्या वेळेस निवडणुकीला कसं उभं राहायचं, कसं निवडून यायचं, हा प्रश्न त्यांच्यासमोर 100% असेल. आणि म्हणून एकच नाही तर दोघं तिघं सोडले तर महाविकास आघाडीचे अनेक त्यांनाही मतदान करायची इच्छा होती.
पण काही त्यांच्या काही वेगळ्या काही गोष्टी असतील पक्षांतर्गत, मला माहीत नाही, पण ज्यांनी धाडस दाखवून आज एक चांगला कारभार देण्यासाठी जे काही सरकार इथे निवडलंय, जी सत्ता निवडली आहे, मी त्यांचं मनापासून कौतुक करतो, अभिनंदन करतो.
निकाल अपेक्षित होता का?
पुढच्या काळात मालवण नगरपालिकेची निवडणूक होणार आहे, ही नांदी समजता का त्याची?
महाराष्ट्रभर निवडणुका होणार आहेत, फक्त मालवणच कशा,
तुमच्या मतदारसंघातील मालवणला
100% आम्ही ती लढवणार सुद्धा आणि जिंकणार सुद्धा.
निकाल अपेक्षित होता का?
आता जोपर्यंत निकाल लागत नसतो साहेब तोपर्यंत ते गृहीत धरायचं नसतं. ते राजकारणामध्ये गृहीत धरायचे दिवस गेले. आणि जसं मागच्या 2.5 वर्षामध्ये काही लोकांनी गृहीत धरलं होतं की कुडाळामध्ये काही नाही केलं तरी चालेल, आज त्याचा परिणाम ते भोगतायत.
कुठेतरी उद्धव ठाकरेंना धक्का म्हणावा लागेल.
आता तुम्ही धक्का म्हणा किंवा आमची सत्ता म्हणा, मी म्हणाल ते आज दिवस तुमचा आहे.
Okay, thank you.
चालेल,
चालेल ना, हे काय प्रॉब्लेम नाही.
चला
हे करू का
सर घेताय ना?
साहेब? साहेब, अडीच वर्षानंतर महाविकास आघाडी.
ओके ओके साहेब, आज 2.5 वर्षानंतर निवड झाली नगराध्यक्षपदी, भाजपचा नगरसेवक होतोय, कसं पाहताय आपण याकडे?
<clears throat> कुडाळच्या विकासासाठी ज्यांनी ज्यांनी आज मतदान केलं त्या सगळ्यांचं मी अभिनंदन करतो, त्यांना पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. एक चांगला कारभार ह्या निमित्ताने आम्हाला देता येईल. नवीन नगराध्यक्षा सौ शिरवलकर यांना मी शुभेच्छा देत असताना पुढचा कारभार हा पारदर्शक असावा, जनतेच्या हिताचा असावा, अशाही त्यांना मी शुभेच्छा देतो. मागच्या 2.5 वर्षामध्ये जे काही झालं नाही, प्रयत्नही झाले नाहीत या शहरामध्ये, ते चित्र आता मला उलटून 21व्या शतकातलं शहर आपल्या कुडाळातलं दिसावं, असावं, लोकांना ते अनुभवायला मिळावं, यासाठी मी प्रयत्न करणार आहे. नगराध्यक्षा जे आता नवीन झालेले आहेत त्यांनाही मी हेच सांगेन की आपण पण कुडाळच्या विकासासाठी आपलं योगदान हे जनतेच्या माध्यमातून जनतेने कौतुक करावं असं योगदान आपल्या या शहरासाठी असावं. आणि मला खरोखरच या गोष्टीचं समाधान आहे की आमच्या सगळ्या नगरसेवकांनी आज आपली महायुतीची सत्ता आणली. आमचा शिवसेनेचा महायुतीचा आज नगराध्यक्ष आज इकडे Kudal नगरपंचायतीमध्ये आज विराजमान झाले. त्या गोष्टीचा खरोखरच समाधान आहे आणि आनंद आहे.
महाविकास आघाडीचं साहेब एक मत फुटलंय, नेमकं काय कारण होतं फुटण्याचं?
मी जसं माझ्या प्रतिक्रियेमध्ये सांगितलं, ज्यांनी ज्यांनी या प्रक्रियेमध्ये मतदान केलं ते कुडाळच्या विकासासाठी केलं असं मी समजतो. त्यांना असं वाटत असावं की तिकडे 2.5 वर्षामध्ये काहीच झालेलं नाही, पुढच्या वेळेस निवडणुकीला कसं उभं राहायचं, कसं निवडून यायचं, हा प्रश्न त्यांच्यासमोर 100% असेल. आणि म्हणून एकच नाही तर दोघं तिघं सोडले तर महाविकास आघाडीचे अनेक त्यांनाही मतदान करायची इच्छा होती, पण काही त्यांच्या काही वेगळ्या काही गोष्टी असतील पक्षांतर्गत, मला माहीत नाही. पण ज्यांनी धाडस दाखवून आज एक चांगला कारभार देण्यासाठी जे काही सरकार इथे निवडलं आहे, जी सत्ता निवडली आहे, मी त्यांचं मनापासून कौतुक करतो, अभिनंदन करतो.
निकाल अपेक्षित होता का?
पुढच्या काळात मालवण नगरपालिकेची निवडणूक होणार आहे, ही नांदी समजता का त्याची?
महाराष्ट्रभर निवडणुका होणार आहेत, तर मालवणच कशा,
तुमच्या मतदारसंघातील मालवणला म्हणजे
100% आम्ही ती लढवणार सुद्धा आणि जिंकणार सुद्धा.
निकाल अपेक्षित होता का?
आता जोपर्यंत निकाल लागत नसतो साहेब तोपर्यंत ते गृहीत धरायचं नसतं. ते राजकारणामध्ये गृहीत धरायचे दिवस गेले. आणि जसं मागच्या 2.5 वर्षामध्ये काही लोकांनी गृहीत धरलं होतं की कुडाळामध्ये काही नाही केलं तरी चालेल, आज त्याचा परिणाम ते भोगतायत.
कुठेतरी उद्धव ठाकरेंना सर धक्का म्हणावा लागेल.
आता तुम्ही धक्का म्हणा किंवा आमची सत्ता म्हणा, तुम्ही म्हणाल ते, आज दिवस तुमचा आहे.
Okay, thank you.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज, ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.